नमस्कार मंडळी, welcome to my channel. आणि आज मी तुम्हाला एका भन्नाट ठिकाणी घेऊन जाणार आहे. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण जाणार आहोत सी वर्ल्ड अबुधाबीला. तर हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. चला तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. हे आहे दुबईतील इबन बतुता मेट्रो स्टेशन आणि इथूनच तुम्हाला अबुधाबीसाठी डायरेक्ट बस मिळते. त्या बसचा नंबर आहे ई वन झिरो वन आणि ही आहे इबन बतुता गेट हॉटेल. तुम्हाला जर काही टाईम लिमिट असेल तर तुम्ही दुबई टू अबुधाबी जाण्यासाठी टॅक्सीसुद्धा घेऊ शकता, पण जनरली टाईम तुम्हाला सारखाच लागणार आहे. तुम्ही जर टॅक्सीने प्रवास केला तर तुम्हाला अडीचशे दिरम द्यावे लागू शकतात, पण जर तुम्ही आर टी एच्या बसचा उपयोग केला तर पंचवीस दिरममध्ये ही बस तुम्हाला अबुधाबी सेंट्रल बस स्टँडला घेऊन जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता की आता आम्ही अबुधाबीमध्ये एंटर केले आणि मला तर अबुधाबी सिटी खूपच जास्त आवडली. भलेही इथे दुबईसारख्या मोठमोठ्या बिल्डिंग्स नाही आहेत, पण ही सिटी एकदम शांत आणि पीसफुल होती. यू ए ई गव्हर्मेंटची एक गोष्ट म्हणजे खूपच कौतुकास्पद आहे, ते म्हणजे इथे असणारी ग्रीनरी. ही जे प्लांटेशन तुम्ही बघताय हे सर्व गव्हर्मेंटकडून केलेलं आहे आणि त्यांनी ही झाडं लावून फक्त सोडून दिलेली नाही, तर या झाडांची काळजीसुद्धा ते रेग्युलरली घेत असतात. तर यानंतर आम्ही पोहोचलो होतो अबुधाबी सेंट्रल बस स्टँडला आणि तिथून आम्ही यास आयलँडसाठी बस घेतली होती. तो व्हिडिओ माझ्याकडे सध्या नाही आहे. हा जो तुम्ही व्हिज्युअल बघताय हा आहे अबुधाबी सेंट्रल बस पा बस स्टँडपासून ते यास आयलँडपर्यंतचा व्हिडिओ. ह्या पाण्याचा कलर असा का आहे हे ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे, तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे आता आपण पोहोचलो आहे सी वर्ल्ड अबुधाबीला. मी तर यू ए ईमध्ये पहिल्यांदाच असे स्टेअर्स केस बघितले जिथे आजूबाजूला एवढं सुंदर आर्किटेक्चर केलेलं होतं. इथपासून वरती गेल्यानंतर तुम्हाला तिकीट काउंटर्स आणि सर्व गोष्टी मिळतील. हे आर्किटेक्चर बघून खूप छान वाटत होतं. तर याच ठिकाणी तुम्हाला तिकीट काउंटर्स मिळतील आणि तिकीट प्राईज आणि सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि तसेच या व्हिडिओच्या क्लिपमध्ये सुद्धा मेन्शन केलेलं आहे. तर आता आम्ही एंटर झालो होतो आणि हे बघा, हे किती सुंदर मासे आणि असं वाटत होतं की आम्ही वेगळ्याच कुठल्या तरी विश्वात आलो आहे.
तर तुम्ही हे सी वर्ल्डचे व्हिज्युअल्स एन्जॉय करा. त्यासोबतच मी तुम्हाला सी वर्ल्डबद्दल थोडीफार माहिती सांगते. सी वर्ल्डमध्ये एकूण आठ झोन्स आहेत, त्यापैकी पाच झोन्स हे सर्वात खास आहेत. यानंतरच्या व्हिज्युअल्समध्ये वन बाय वन आपण एक एक झोन बघूयात. वन ओशियन हा त्यापैकी सर्वात पहिला झोन, जिथे तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू मिळतो. तर हे आहे वन ओशन, म्हणजे त्यांनी तिथे अशी थीम बनवलेली आहे की सर्व समुद्र हा एकच आहे आणि या ठिकाणून तुम्ही वेगवेगळ्या सेक्शनमध्ये जाऊ शकता. तर पहिला सेक्शन आम्ही चूज केलेला तो म्हणजे पोलार ओशनचा आणि त्यामध्येही अंटार्क्टिका. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल हे स्वीट क्यूट लिटल पेंग्विन्स. मी पहिल्यांदाच पेंग्विन्स बघितले होते आणि ते एवढं क्यूट चालत होते की त्यांना बघत राहावं असं वाटत होतं. आणि हा बघा, हा तर खूपच स्पेशल होता. जेव्हा मी याच्या जवळ गेले तेव्हा हा चालायला लागला आणि एक मिनिटसाठी तो तिथे थांबला आणि मी त्याला नाव विचारलं तर तो माझ्याकडे बघत होता. या झोन्समध्ये तुम्ही जास्त वेळ थांबू शकत नाही, कारण इथलं टेम्परेचर पेंग्विनसाठी खूप कमी तापमान लागतं. त्यासाठी त्यांनी या ठिकाणचं टेम्परेचर हे चार ते सात डिग्री असं सेट केलेलं आहे. पेंग्विन व्यतिरिक्त या ठिकाणी अजूनही अंटार्क्टिकामधील काही अजून प्राणी होते, तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर दिसतीलच. तर चला, तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा. बापरे, आणि हा बघा, हा एवढा मोठा मासा तर मी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाईम बघितला होता. तुम्हीही याचे व्हिज्युअल्स बघू शकता. ॲक्च्युली मला याचं नाव लक्षात नाही आहे, पण हा खूप मोठा होता आणि याचे व्हिज्युअल्स मी अंडरग्राऊंडला जाऊनसुद्धा घेतलेले आहेत, तर तेही तुम्हाला पुढे बघायला मिळतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अजून सीवर्ल्ड सीवर्ल्डबद्दलची माहिती दिलेली आहे आणि ऑफिशियल वेबसाईटसुद्धा मेन्शन केलेली आहे, तीसुद्धा तुम्ही प्लीज चेक करा.
इथे तर याला बघून मला भीतीच वाटली, असं वाटत होतं की हा आता अंगावर येतोय की काय. बघा हा किती मोठा होता. अजूनही या ठिकाणी बरेचसे प्राणी होते जे की तुम्हाला अंटार्क्टिका रिजनमध्ये बघायला मिळतील. म्हणजे मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्हाला जर अंटार्क्टिकाचे सगळे प्राणी बघायचे असतील तर तुम्ही SeaWorld अबुधाबीला नक्कीच व्हिजिट करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की अगोदर सबस्क्राईब करा. आणि हा बघा, हा तर खूपच जास्त एन्जॉय करत होता. त्यानंतर या व्हिज्युअल्समध्ये तुम्हाला जे दिसत आहेत हे आहेत सी लायन्स. आणि या सेक्शननंतर आम्ही गेलो होतो ट्रॉपिकल ओशियन या झोनमध्ये. तर या व्हिज्युअल्समध्ये तुम्हाला जे दिसत आहेत ते आहेत फ्लेमिंगोज. यांना पिंक फ्लेमिंगोज असं म्हणतात आणि हे पक्षी बघायला एवढे सुंदर होते. फ्लेमिंगोज व्यतिरिक्त इथे अजूनही काही प्रकारचे पक्षी होते, तेही तुम्हाला समोर येणाऱ्या व्हिज्युअल्समध्ये दिसतीलच. इथून जेव्हा तुम्ही रेन फॉरेस्ट या झोनमध्ये एंटर करता त्यावेळेस तुम्हाला अजून जास्त प्रकारचे पक्षी बघायला मिळतील. आणि याच एरियामध्ये बरेचसे रेस्टॉरंटसुद्धा आहेत. इथल्या रेस्टॉरंट्समध्ये तुम्हाला इंडियन, चायनीज ज्याही प्रकारचं फूड हवं असेल त्या प्रकारचं सर्व फूड तुम्हाला मिळून जाईल. आणि हा कुठला पक्षी आहे हा तुम्ही ओळखलात का? आपल्याकडेही हा बघायला मिळतो. मला याचं नाव नक्की कमेंटमध्ये सांगा. इथे बघा, हा जो तुम्हाला दिसतो आहे हा आहे व्हिक्टोरिया क्राऊन पिजन. आणि तुम्ही कधी या अगोदर व्हाईट मोर बघितला आहे का? जर बघितला असेल तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा. तर यानंतरचा जो सेक्शन होता तो होता एंडलेस ओशनचा आणि त्या ठिकाणी तुम्ही माशांना खाऊ पिऊसुद्धा घालू शकता. इथे तुम्ही बघू शकता की ही लहान मुलं त्या माशांना खाऊ घालत होती आणि ते मासेसुद्धा खूप एन्जॉय करत होते. आणि हे असे मासे तर मी पहिल्यांदाच बघितले होते. तर हे एंडलेस ओशनमधील व्हिज्युअल्स तुम्ही एन्जॉय करू शकता.
किती वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत ना इथे. हे बघायला तर खूपच छान वाटत होतं. असं वाटत होतं की आपण समुद्राच्या खालीच आहोत. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी अजून काय इम्प्रूव्हमेंट करू शकते हे सुद्धा तुम्ही मला सजेस्ट करू शकता. याच ठिकाणी डार्क झोनचा हा असा एक सेक्शन होता. इथे हा एक गेमही होता जो आम्ही थोडा एन्जॉय केला. तुमच्यापैकी कोणाकोणाला या गेमचं नाव माहीत आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि या व्हिज्युअल्समध्ये तुम्हाला जे छोटे छोटे लाईट्स दिसत आहेत तर ते मासे आहेत आणि त्या माशांचे डोळे अशा प्रकारे चमकत होते. ही तर खूप अजब गोष्ट होती. मी तर हे पहिल्यांदाच बघितलं होतं. यानंतर आम्ही गेलो होतो इथल्या सगळ्यात फेमस डॉल्फिन शोसाठी. तर इथे आम्ही आलो होतो डॉल्फिन शो बघण्यासाठी आणि हा शो खूपच छान होता. तुम्ही जर सीवर्ल्डला जाणार असाल तर हा डॉल्फिन शो कधीच चुकवू नका, कारण तुमची सीवर्ल्डची ट्रिप हा डॉल्फिन शो बघितल्याशिवाय अधुरीच वाटेल तुम्हाला. तर इथे हा शो स्टार्ट होत आहे, तर तुम्ही हा शो एन्जॉय करा. मी तुम्हाला भेटेल हा शो संपल्यानंतर.
He's doing great. He is doing great, isn't he? Now, what do you think would be a good way to tell Dexter he's doing a great job? Feeding him, maybe? I'm gonna hand you a fish, you're gonna toss it over the glass, okay? There you go. There you go, another one. You're doing great. I think that one is alive. I'm just kidding.
The lives of dolphins are seamlessly woven into the fabric of our natural world. Your visit to SeaWorld Yas Island, Abu Dhabi supports the ongoing conservation efforts of the Yas SeaWorld Research and Rescue Centre. As you continue your adventures today, be curious and stay curious.
Enjoy the rest of your day here at SeaWorld Yas Island, Abu Dhabi.
यानंतरचा हा शेवटचा झोन जो आम्ही व्हिजिट केला, याचं नाव होतं मायक्रो ओशन. आणि इथे तुम्हाला बऱ्यापैकी लहान मुलांसाठी गोष्टी होत्या, म्हणजे वेगवेगळे गेम्स होते जे की लहान मुलं खूप एन्जॉय करत होते. आणि इथे सुद्धा व्हिज्युअल्स खूप छान होते. तर आपण आत आपल्या व्लॉगच्या शेवटाकडे आलो आहे. ज्यांनी हा व्लॉग पूर्ण बघितला त्यांचे खूप मनापासून आभार. इथे मी काही travel टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या तुम्ही इथे व्हिजिट करण्याच्या अगोदर जरूर लक्षात ठेवा. I hope की हा व्लॉग तुमच्या सर्वांना आवडला असेल. तुम्ही मला काही तुमच्याकडून सजेशनसुद्धा देऊ शकता, जेणेकरून मी माझे व्लॉग्स इम्प्रूव्ह करेल. हा माझा सर्वात पहिला व्लॉग आहे, तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. Thank you. भेटूया परत अजून एका व्लॉगमध्ये.